नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोन्याचा भाव घसरणीला, चांदीही झाली स्वस्त. भारतीय सराफा बाजारात आज सोने आणि चांदीच्या किमतीत घसरण दिसून आली आहे. मात्र सोन्याचा भाव 71,000 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या पुढेच आहे. त्याचबरोबर आज चांदीमध्येही बंपर घसरणीची नोंद झाली आहे. राष्ट्रीय स्तरावर 999 शुद्धतेच्या 24 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमची किंमत 71,192 रुपये आहे, तर 999 शुद्ध चांदीची किंमत 80,882 रुपये प्रति किलो आहे. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनच्या मते शुक्रवारी 24 कॅरेट सोन्याचा दर 71,931 रुपये प्रति 10 ग्रॅम होता, जो आज 71,192 रुपयांवर घसरलाय. त्याचप्रमाणे शुद्धतेच्या आधारावर सोने आणि चांदी दोन्हीही स्वस्त झाले. सोने खरेदी करण्यापूर्वी त्याची शुद्धता तपासली पाहिजे. सोन्याची शुद्धता कॅरेटमध्ये मोजली जाते. 24 कॅरेट सोने सर्वात शुद्ध मानलं जातं. आज भारतात 22 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमची किंमत 65,212 रुपये आहे आणि 24 कॅरेट सोन्याची 999 सोने म्हणूनही ओळखलं जातं, प्रति 10 ग्रॅम 71,192 रुपये आहे. त्याचवेळी भारतात 1 किलो चांदीची किंमत 80,882 रुपये आहे.